हॅलो,
हा नमस्कार, बोला ना.
नमस्कार सर. म्हणलं आज बावीस जुलै, आज कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस राहू शकतो त्याबद्दल थोडी माहिती द्या बरं का.
हम्म हम्म हम्म
आणि तसेच अनेक शेतकऱ्यांचे आपल्याला फोन येतात की जे विदर्भ असेल, कोकण असेल किंवा मध्य महाराष्ट्र, त्या ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे.
हम्म हम्म हम्म.
तर नेमकं सूर्यदर्शन कधी होऊ शकतं त्याबद्दल?
पाहायला गेलं अ, ढवळे सर, पाहायला गेलं तर सुद्धा आणि ज्या ठिकाणी सूर्यदर्शन पडतं त्या ठिकाणी ठोकर पाण्याचा थेंब देखील पडतोय. पण मध्य महाराष्ट्र म्हणजे आपला जालना, बीड, परभणी, नाशिक पट्टा, इकडे सोलापूर, धाराशिव पट्टा, छत्रपती संभाजीनगर, नगर नगर परिसर समजा, या भागात बिलकुल सूर्यदर्शन नाही. उगं काहीतरी बॅटरी चमकल्यासारखा सूर्य चमकतो आणि परत तो गायब होतो की परत दुसऱ्या दिवशी सुद्धा दिसत नाहीये. तर ही कंडिशन आणि अ, पावसाची जी झड सारखं जे वातावरण आहे याबद्दल आपण आज थोडक्यात बोलूयात. तर सूर्यदर्शनाचा जर विचार केला तर सत्तावीस तारखेपासून सूर्यदर्शन दोन तासासाठी तीन तासासाठी महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आज उद्याचं जे सूर्यदर्शन आहे ते मालेगाव, नाशिकमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये, सोलापूर, बीडमध्ये पण तुरळक ठिकाणी सूर्यदर्शन असं झाल्यासारखं होईल, पण ते परत गायब होणार आहे ढगांच्या तीव्रतेमुळे. आणि पावसाची जर गोष्ट केली तर सांगलीमध्ये, पुण्यामध्ये, साताऱ्यामध्ये सकाळपासून आपल्या मध्य महाराष्ट्रात सुद्धा सकाळपासून तो पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. आणि जोर जो आहे तो आजचा जो नाशिकच्या दक्षिण भागाकडे असणार आहे. नाशिक भागामध्ये म्हणजे रिमझिमच पाऊस, पेंडोनी पाऊस या भागामध्ये असेल. आणि त्याचबरोबर जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर रात्रीच्या वेळेला सुद्धा परत आभाळाच्या मोठ्या मोठ्या फळ्या येतील आणि काही ठिकाणी तो पाऊस होईल. पण पाऊस पेंडोणी किंवा चांदणभरी आणि बऱ्याच ठिकाणी जवळपास पेंडोणी आणि चांदणभरी हा तीस ते पस्तीस टक्के भागामध्ये राहील आणि सत्तर टक्के भागाला नुसती जे आतापर्यंत घडत आलं ते सव्वीस तारखेपर्यंत घडत जाणार आहे. त्यानंतर विचार केला पूर्व विदर्भाचा तर पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये नागपूर असेल, चंद्रपूर असेल, नागपूरची दक्षिण बाजू, चंद्रपूरचा उत्तरेकडील बाजू आणि हिंगणघाट जिल्हा, वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळपासून ते दुपारपर्यंत अडीच वाजेपर्यंत रिमझिम पावसाचा रडार हा बनलेला जाणार आहे.
अच्छा.
हम्म
तर तसाच दुसरा प्रश्न असा आहे माझा की हे जे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं,
हम्म हम्म हम्म
तर त्यामुळे विदर्भात तसेच कोकणात प्रादुर्भाव दिसून आला, परंतु अजूनही नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा काही परिसर, हिंगोलीचा काही परिसर या परिसरामध्ये पाऊस अपेक्षित पडलेला नाही.
हम्म
तर या चार ते पाच दिवसामध्ये त्या परिसरात पाऊस पडू शकतो का?
हम्म बघायला गेलं तर बंगालच्या उपसागरात चांगला मोठा एक लो प्रेशर बनलंय, पण अरबी समुद्रात त्या पाठोपाठ एक लो प्रेशर तर बनलेच आहे. हम्म आणि सध्या एम टू फेज मध्ये असल्यामुळे ढगांची निर्मिती सुद्धा होते, पण ढगांची निर्मिती अशा पद्धतीने होते की त्यात धडा अल्ट्रासिरसची संख्याही जास्त नाहीये किंवा सेक्टोकोलंब सेक्टोकोलंबसची संख्या मोठी नाही. अल्ट्रासिरस आणि सेक्टोकोलंबस नावाचे जे ढग असतात हे मोठ्या पाण्याचे ढग असतात आणि यांना सहसा बनण्यासाठी, निर्मिती होण्यासाठी गरमीची लेवल लागते. महाराष्ट्रामध्ये गरमीची लेवल पूर्णपणे खालावलेली असल्यामुळे मोठ्या थेंबाचा पाऊस किंवा वळण भरणार जे शेतकरी तुम्हाला क्वेश्चन मध्ये विचारतायत, हा पाऊस अपेक्षित नाही दिनांक सव्वीस ते सत्तावीस पर्यंत.
आणि त्यापेक्षाही महत्वाची गोष्ट जे हे लो प्रेशर जे बनलंय, तुम्ही दोन्ही प्रश्न विचारले, बंगालच्या उपसागरात लो प्रेशर बनल्यामुळं धड अरबी समुद्रातला पावसाचा जो जोर आहे, नाशिक वगैरे असेल, नगर, पश्चिम महाराष्ट्र जे असतील भाग असतील, या भागामध्ये तो दाखवतच नाहीये. पण बंगालच्या उपसागरामध्ये झालेल्या लो प्रेशरचा परिणाम हा पूर्व विदर्भामध्ये, छत्तीसगड तर आता कोणी आपण तिकडे अपडेट देत नसल्यामुळे, कोणी पाहत नसल्यामुळे तिकडे अंदाज आपण देत नाहीये. पण छत्तीसगडमध्ये मुसळधार ते अति मुसळधार होतो आणि त्याला लगत असणारे जे जे जिल्हे आहेत, नगर असेल, सॉरी नागपूर असेल, वर्धा असेल, गड असेल, याच्या आपण बातम्या सुद्धा पाहिल्या की घरामध्ये पाणी शिरलंय. पण ह्या छत्तीसगडच्या येणारे जे बाष्प आहे बंगालच्या उपसागरातला, हा फक्त त्या अमरावतीपर्यंतच मजल मारते. पण मध्य महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात त्याचा प्रादुर्भाव येत नाही, कारण की इकडे लो प्रेशर बनून त्याच्यामध्ये हाय प्रेशर बनलेले वारे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात, त्यामुळे त्या ढगांना इकडे येण्यासाठी अडथळा आहे, ढग इकडे येत नाही आणि तिकडे येत नाही. म्हणून महाराष्ट्रात एक झडग्यासारखं वातावरण आहे आणि सलग सत्तावीस जुलैपर्यंत कायम आहे.